एक सुरेश उर्फ Bhaiyyaji Joshi
माझ्या वक्तव्याच्या संदर्भात भैयाजींचं काही दुमत असेल असं मला वाटत नाही.
आभार मानू दे. अध्यक्ष महोदय, मराठीच्या विषयावर आभार मानतोय, एक मिनिट बोलू द्या.
लक्ष लक्ष
की या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला मराठी बोलता आलीच पाहिजे याची काही आवश्यकता नाही.
खरं म्हणजे Bhaiyyaji Joshi यांचं वक्तव्य काही मी ऐकलेलं नाही.
विरोधी पक्ष जर आभार मानत असेल तर पोटदुखी आहे का?
ठीक
त्यामुळे ही भाषा मराठी असण्याची आवश्यकता नाही, गुजराती असली पाहिजे किंवा असली तरी हरकत नाही.
मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis साहेब सभागृहामध्ये उपस्थित आहेत आणि म्हणून त्यांच्याकडून काही विषय मला या ठिकाणी जाणून घ्यायचे आहेत, त्यांचं मत मला जाणून घ्यायचं आहे, म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाही, एक मिनिट,
या संदर्भात तुम्ही
निर्णय तर उद्या.
तुम्हाला याच चला. सन्मान्य सुधीर भाऊनी पहिली जो मुद्दा मांडला, हक्कभंगाच्या संदर्भातली माहिती दरवर्षी आपण देतो, तर माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्या अनुषंगाने गेल्या विधानसभे संदर्भातली माहिती आपण पटलावर ठेवलेली, ती विधानसभा डिझॉल्व्ह झाली की सगळे ते बरोबर आहे. त्यामुळे आता या विधानसभेत जे असतील ते या वर्षी आपण मांडू वर्षाखेरी. ठीक आहे. आज सन्मान्य सदस्य श्री ठीक आहे ठीक आहे ठीक आहे थांबा. सन्मान्य सदस्य श्री जयकुमार गोरे यांनी आज जे तीन हक्कभंगाचे प्रस्ताव सभागृहात मांडलेले आहेत, सभागृहाची भावना लक्षात घेता ते तिन्ही प्रस्ताव मी स्वीकृत करून पुढील कारवाईसाठी हक्कभंग समितीकडे पाठवित आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis हे सभागृहामध्ये उपस्थित आहेत आणि म्हणून त्यांच्याकडून काही मला खुलासा अपेक्षित आहे, त्यांचं मत देखील मला जाणून घ्यायचं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. कालच्या राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. महाराष्ट्र राज्याची संस्कृती, परंपरा ही आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण देखील आपण महाराष्ट्र राज्याचे नागरिक आहोत म्हणून खूप अभिमानानं बोलत असतो आणि अभिमान असलाच पाहिजे.
तालिका तालिका
हा महाराष्ट्र एकशे सहा जणांच्या सहा हुतात्म्यांच्या हौतात्म्यातून आपल्याला मिळालेला महाराष्ट्र आहे. माझा मुद्दा असा आहे की दोनच दिवसापूर्वी कालच या महाराष्ट्रामध्ये एक सुरेश उर्फ Bhaiyyaji Joshi यांनी घाटकोपरच्या एका सभेमध्ये सभागृहामध्ये निवेदन करताना त्यांनी असं सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला मराठी बोलता आलीच पाहिजे याची काही आवश्यकता नाही. त्यांनी असंही सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागाची वेगवेगळी भाषा मुंबईमध्ये, महाराष्ट्राची नाही सॉरी मुंबईमध्ये वेगवेगळ्या भागाची वेगवेगळी भाषा असू शकते आणि म्हणून ही मराठी भाषा सर्वांनाच आली पाहिजे, सर्वांनी बोलली पाहिजे याची आवश्यकता नाही. त्यांनी असंही सांगितलं की या घाटकोपरमध्ये मी ज्या ठिकाणी संबोधित करतोय त्या घाटकोपर एरियामध्ये गुजराती समाज जास्त आहे, त्यामुळे ही भाषा मराठी असण्याची आवश्यकता नाही, गुजराती असली पाहिजे किंवा असली तरी हरकत नाही, अशा प्रकारचं विधान केलं. त्यांनी असंही सांगितलं की त्यांच्या मागे कोणतरी एक वक्ते कोणतरी सद्ग्रह बसले होते आणि त्यांनी नाव घेतलं की दिलीपराव याच्याकरता म्हणून तुम्हाला मराठी आली पाहिजे असं काही बंधनकारक नाही असं सांगितलं. मला मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची की एका बाजूला आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कामकाज हे मराठीमध्ये चाललं पाहिजे म्हणून कायदा आपण केलाय, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याकरता आपण प्रयत्न करतोय. दुसऱ्या बाजूला आपण महाराष्ट्राच्या या मराठी माणसाला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण खूप मोठ्या प्रकारचा सन्मान वजा विदो उदो उदो कार्यक्रम वगैरे आपण सगळे करतोय. आणि मग अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भाषेमध्ये अशा पद्धतीनं मराठी भाषेचा अपमान करणं, मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सर्वांना आली नाही तरी चालेल अशा प्रकारचं विधान करणं, या संदर्भामध्ये आपली भूमिका काय आहे एवढंच फक्त मला जाणून घ्यायचं.
माननीय अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे Bhaiyyaji Joshi यांचं वक्तव्य काही मी ऐकलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे ऐकून त्याच्यावर मी माहिती घेऊन बोलेन. पण आपची भूमिका काय आहे किंवा सरकारची भूमिका काय आहे? सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्यात च्या संदर्भात भैयाजींचे काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. इतर भाषांचा इथे सन्मान आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे. कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही, कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो, त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी आहे.
घ्या लक्षवेधी घ्या. पाच लक्षवेधी क्रमांक
मध्ये अं, मी मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो की त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि हेच आमचं पण म्हणणं आहे.
पण आता आपण पुढे गेलो आहोत, परत परत ते सगळेच चालू करणार, नंतर घेऊ आपण.
एकच मिनिट, मी आभार मानतोय. अध्यक्ष महोदय, आभार मानू दे, आभार मानू दे. अध्यक्ष महोदय, मराठीच्या विषयावर आभार मानतोय, एक मिनिट बोलू द्या.
लक्ष लक्षवेध
विरोधी पक्ष जर आभार मानत असेल तर पोटदुखी आहे का?
ठीक, आपण मांड आपण मांडलेले आभार मी रेकॉर्डवर घेतलेले आहेत आणि थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो. चला पुढे, लक्षवेधी क्रमांक पाच. लक्षवेधी क्रमांक पाच,
महोदय, लक्षवेधी क्रमांक पाच.
नितेश राणेजी त्यांनी आपले आभार मानले नाहीयेत, मुख्यमंत्र्यांचे मानले आहेत. आपण बसा. चला, लक्षवेधी क्रमांक पाच.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मावळ मतदारसंघातील तळेगाव दाभाडे शहरात इंद्रायणी महाविद्यालय या संस्थेला एकोणीसशे एकोण एकोणीसशे शहात्तर साली महसूल विभाग
बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब, चला चालत. कोणा कोण घेताय लक्षवेधी पाच तुमची आहे? बोला लवकर, पुकारा ना. लक्षवेधी क्रमांक पाच पुढे, मी पुढे जाईना.
लक्षवेधी क्रमांक पाच पुकारली मी साहेब.
बावनकुळे साहेब चालू करा.
लक्षवेधी क्रमांक पाच अध्यक्ष महोदय, इंद्रायणी महाविद्यालयाला थांबू का?
सभा सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे.